नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
झेविअर चाइल्ड डेव्हलपमेंट सेंटर आणि सेंट झेवियर हायस्कूलचा पदवीदान समारंभ उत्साहात संपन्न. पदवीदान समारंभ म्हणजे आनंद, सांस्कृतिक कार्यक्रम, हर्षोल्हास, विद्यार्थ्यांचा आनंद गगनात मावेनासा होतो. मुंबईमधील अग्रगण्य बोरिवली पूर्व येथील झेवियर्स high school, झेविअर चाइल्ड डेव्हलपमेंट सेंटर आणि सेंट झेवियर्स हायस्कूल, बोरिवली पूर्व यांचा पदवीदान समारंभ अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रबोधनकार ठाकरे सभागृह, बोरिवली येथे मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरा करण्यात आला. विद्यार्थ्यांनी त्यांच्या अप्रतिम डान्स मूव्ह आणि परफॉर्मन्सने प्रेक्षकांना खिळवून ठेवले. स्किट क्रोकने प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले आणि आम्ही प्रयत्न केले तर काहीही अशक्य नाही असा संदेश दिला. विद्यार्थ्यांच्या रंगीबिरंगी आणि तेजस्वी वेशभूषेने कार्यक्रमात चैतन्य आणले आणि कार्यक्रम पाहण्याचा आणि आनंद घेण्याचा देखावा बनवला. श्रीमती डोरिस रावल, क्युएटी कोऑर्डिनेटर यांनी यावेळी उपस्थित राहून मुलांना त्यांच्या विशेष दिवशी आशीर्वाद दिले. याप्रसंगी उपस्थित असलेले सन्माननीय प्रमुख पाहुणे होते हंसा गग्गर, हंसा गग्गर अँड असोसिएशनच्या मालकीण आणि कॉर्पोरेट लॉयर कुमारी अंकिता लोखंडे, मनोरंजन पत्रकार आणि अँकर श्रीमती अस्मिता चौगुले, सामाजिक संस्था संघटनांच्या सल्लागार आणि फ्रीलान्सर, अनेक राज्यस्तरीय पुरस्कार विजेत्या सुश्री ध्वनी मार्केटिंग आणि ब्रँडिंग बँड्री ए आय प्रती श्री मुनीर कलाऊर, एन्ड्युरन्स ॲथलीट, खाजगी धावण्याचे प्रशिक्षक आणि फिटनेस मेंटॉर डॉक्टर महेश अभ्यंकर, प्रसिद्ध वैद्यकीय सल्लागार, लेखक, फार्मास्युटिकल आणि स्ट्रॅटेजी एक्सपर्ट श्री भावेश साओ, राज्य समन्वयक, Indian red cross society Maharashtra Shri Shailesh Bhojak, सहाय्यक डायरेक्टर प्रोजेक्ट्स प्रतिनिधी, टाइम्स ग्रुप येथे E T H Shri Vikrant Mehta, I C C I C I Prudential L I C लिमिटेडचे राज्य प्रमुख श्री राहुल बागवे, कॉर्पोरेट कम्युनिकेशन्स लीडर आदी मान्यवर उपस्थित होते. प्रेक्षक सर्व सादरीकरणाचा आनंद घेत होते आणि प्रोत्साहनही देत होते. पाहुण्यांनी विद्यार्थ्यांना तयार करण्याच्या आणि उद्याचे जागरिक जागरूक नागरिक होण्यासाठी त्यांचे भविष्य घडवण्याच्या व्यवस्थापनाच्या प्रयत्नांचे कौतुक केले. तसेच माननीय अध्यक्ष सर डॉक्टर ए ए पिंटो, व्यवस्थापकीय संचालक मॅडम डॉक्टर ग्रेस पिंटो आणि संचालिका श्रीमती सोनल पिंटो यांचे मार्गदर्शन आणि आशीर्वाद दिल्याबद्दल सर्व विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांनी आभार व्यक्त केले.
पदवीदान समारंभ यशस्वी केल्याबद्दल प्रिय पालक आणि विद्यार्थ्यांचे मुख्याध्यापिका, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी वर्गांकडून आभार मानण्यात आले. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी मिलिंद खारपाटीलसह तृप्ती भोईर, बोरिवली, मुंबई.